मंडळी, आज मी फेसबुकवरचा माझा जो दुसरा ब्लॉग आहे तो आपल्यापुढे सादर करण्याचा प्रयत्न करते. आजची छोटीशी कथा किंवा हा जो ब्लॉग आहे माझा, त्याचं नाव आहे सुख म्हणजे नक्की काय असते. खरं सुखाची जी व्याप्ती आहे, सुखाची व्याख्या जी आहे ती व्यक्तिपरत्वे बदलत जाते. कोणाला पैसा खर्च करण्यात सुख असतं, कोणाला पैशाची बचत करण्यात सुख असतं, कोणाला बागकामात सुख असतं, कोणाला टोचून बोलण्यात सुख मिळतं, तर कोणाला मनाचं सांत्वन करण्यामध्ये सुख मिळत असतं. एकूण काय तर सुखाची जी व्याप्ती आहे प्रत्येकाची वेगवेगळी आहे. सुखाची व्याख्यासुद्धा प्रत्येकाची वेगवेगळी आहे. परवा एक मैत्रीण भेटली आणि मला विचारत होती, का गं किती पगार मिळतो आणि कसं काय पुरतात गं तुला एवढे पैसे? मी म्हणाले, अगं पैसे काय असे येतात आणि असे जातात. संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, आपद्गतम हससी किम द्रविणांधमूढ लक्ष्मी स्थिरा न भवती किमत्र चित्रम एतान प्रपश्यसि घटान जलयंत चक्रे रिक्ता भवंती भरिता भरिताश्च रिक्ता. पैसा जो आहे ना, लक्ष्मी ही कधी स्थिर नसते. लक्ष्मीचं रहाट गाडग्यासारखं असतं. रहाटाचं पाणी कसं वरच्या गाडग्यातून खालच्या गाडग्यात, परत त्याच्यातून खालच्या, असंच फिरत राहतं. त्याप्रमाणेच लक्ष्मीचं असतं हो. ती काही स्थिर नाही आहे, ती चंचल असते. ती आज आपल्याजवळ आहे तर उद्या ती दुसऱ्याजवळ जात असते. मग मी तिला म्हणाले, अगं पैसा काय आज आहे उद्या नाही, पण आनंद किंवा सुख आपल्याला जे एखाद्या गोष्टीपासून मिळत असतं ते खरोखरच लाख मोलाचं असतं. त्याची तुलना आपण कशातच करू शकत नाही. आमच्या पिढीमध्ये प्रत्येक घरी कमीत कमी 3 तरी भावंडं असायची. बाकी घर म्हणजे काय, भरलेलं गोकुळच. कुठं जायचं असेल तर सोबत मोठी बहीण भाऊ असायचे. घरोघरी कमीत कमी 4-5 मुलं तर असायचीच. त्याच्यामुळे मित्रमैत्रिणीची पण कमी नव्हतीच. बाहेर निघालं की कोणीतरी आवाज द्यायचंच आणि खेळायला मैत्रीण मिळायचीच. सकाळी जाग यायची ती मंदिरातील भजनाने किंवा रेडिओवरच्या भक्तिसंगीताने. उठल्यावर दात घासले की आईच्या पदराने तोंड पुसायचं. त्या पदराला एक वेगळाच स्पर्श व वास असायचा. आजही तो स्पर्श आणि वास मनाला स्पर्शून जातो आणि मन भूतकाळात जातं. घराच्या मागच्या अंगणात तांब्याचा मोठा बंब होता. तो बंब पेटवायचं काम माझे वडील दादा करायचे आणि तो बंब पेटला की त्यातून गरम पाणी घेऊन आंघोळीला पडायचं. त्या बंबात जाळ पेटवण्याकरता त्यात कोळसा, लाकडाच्या गंडोऱ्या टाकल्या जायच्या आणि त्या गंडोऱ्यांपैकीच काही गंडोऱ्या निवडून त्यापासून आम्ही विटीदांडू करायचो आणि विटीदांडूचा खेळ आमचा रंगात यायचा.
उन्हाळ्यात कोणाच्या तरी घरी दुपारी पत्त्याचा डाव रंगत असे. कधी कधी चंपूल पाणी, कधी कॅरम हे खेळ रंगात यायचे. खेळाच्या सोबतच कधी कुल्फी, कधी पन्हं, कधी खारवड्या, पापड्या असायच्या, थापोड्या असायच्या. 4 किंवा 5 वाजले की प्रत्येकजण घरी जायचं आणि चहा घ्यायचं. चहा पिला की पुन्हा खिशामध्ये मुरमुरे फुटाणे भरून आम्ही खेळायला आपले निघायचोच. संध्याकाळ झाली की अंधार पडायच्या आत मात्र आम्ही घरी जायचो. अंधार पडायच्या आत घरी गेलो की हातपाय धुवायचे, देवापुढे दिवा लावायचा आणि देवापुढे दिवा लावलेला असायचा तर देवापुढे बसून पुरवता मांडला जायचा, शुभम करोती पाढे म्हणले जायचे. आई देवापुढे तुळशीपुढे दिवा लावायची. साधी स्वच्छ साडी नेसलेली आई आणि बाबांनी आणलेला मोगऱ्याचा गजरा केसात मळायची, तेव्हा ती खूप छान दिसायची. त्या काळी 4 आकडी पगार खूप कमी लोकांना असायचा, पण लोक खूप आनंदात असायचे. आमचे वडील त्यांच्या आईबाबांना, आमच्या आईला व आम्हाला वेळ द्यायचे. संध्याकाळचा वेळ हा फक्त कुटुंबासाठी असायचा, कारण तेव्हा दूरदर्शन नव्हतं, त्याच्यामुळे मालिका नव्हत्या. प्रत्येक माणूस हा आपला वेळ घरातील मंडळीला द्यायचा. काळापरत्वे सुखाची व्याख्या बदलत गेली. मुले मुली खूप शिकली, त्यांची प्रगती झाली, खूप पैसा मिळायला लागला, कॉम्प्युटरचं युग आलं आणि हजारात मिळणारे वार्षिक पगार लाखात झाले. इथे सुखाची व्याख्या बदलली. आज बहुतेक ठिकाणी मुलांचं पॅकेज विचारलं जातं. जितकं पॅकेज जास्त तितकं ते स्थळ, तितकं ते घर चांगलं असे लोक समजू लागले. नवरा बायको दोघे पण नोकरीमुळे सकाळी 8 ते रात्री 10पर्यंत घराबाहेर. तेच एकमेकांना वेळ देऊ शकत नाही, मग त्या पैशाचा उपयोग काय? जर आपण वेळच देऊ शकत नसतो कुटुंबाला आपल्या, तर आपण जो पैसा कमवतो त्या पैशाला काहीच मोल नाही हो. आई बाबा नोकरीनिमित्त 10-12 तास घराबाहेर, म्हणून मुलं पाळणा घरात, मग याला सुख म्हणायचं का? जास्त पगाराच्या लालसेने खूप कष्ट करावे लागतात आणि सुखाची ओझरट पुन्हा रीती होती. साधारण 1980 ते 1995 या काळात ज्यांची लग्न झाली त्यावेळी जास्तीत जास्त 5,000 पगार असायचा, पण आम्ही खूप छान संसार करू शकलो. आज आम्हीच 50,000 पगार असलेल्या मुलाचा पगार कमी म्हणतो आणि या लालसेपोटी कुठेतरी मुलाच्या आम्ही आरोग्याशी खेळत असतो. कारण पैसा कमवण्यासाठी त्याला नाईट शिफ्ट करावी लागते. रात्र रात्र तो मुलगा जागतो आणि पैसा कमवतो. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाहे. म्हणूनच म्हणते, पैशाच्या मागे धावताना सुख हरवू नका. आपलं सुख आपल्या सभोवतालीच आहे, त्या सुखाचा तुम्ही आनंद घ्या. धन्यवाद.